सर्वांना माझ्याकडून गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही कसे आहात? मजेत ना? तर मी आलो आज वावरात. जे आपलं वावर पेरलं होतं ते झटका मशीन लावली होती ते काढायला. तर पाहून घ्या तुम्ही आपला हरभरा कसा निघाला. हे पाहून घ्या किती छान निघाला. इकडे थोडंसं पाणी कमी पडल्याच्यानं थोडंसं लेट निघत आहे, इकडे बाकी मस्त निघाला. बघा सूर्य कसा तापतो. आज थंडी खूप पडली बा. आजपासून थंडी वाढणार आहे म्हणते. आज तरी बरी पडली थंडी. पहा किती मस्त निघाला हरभरा. काही काही भागात जिथं पाणी चांगलं पडलं तिथं बा किती मस्त निघाला. हे बघ किती मस्त तास दिसते असं. आणि आता त्याचं टेन्शन गेलं हरभरा निघाल्याच्यानं. आता तुरीच्या इकडे लक्ष. तसं वावरात टावर असल्याच्यानं वाननेरं तर देतात, वाननेरं मोठे धिंगाणा करतात. एका एकाचं टेन्शनच आहे. हे बा तूर, हे सोले खासान सोले, अख्खं मार्केट हालून टाकलं सोल्यानं. हे आपली झटका मशीन काढून आणली. आता मस्त गाडीवर बांधून घेतो इले, मग जातो घरी. अजून घरी जाऊन चार्जिंग लावतो. पहा मित्रांनो, गडबडी गडबडीत दोरी आणायची विसरून गेलो. असा मॅक म्हणून गेला. आता न्यायचा प्रश्न पडला, कशी न्या, बांधता येत नाही. समोर नेली तर भारी आहे, पळाचा भेव लागते, पडली तर अजून नुकसान. काहीतरी जुगाड पाहतो. बरोबर दुपट्टा आहे, दुपट्ट्यानं घेतो बांधून मस्त बढियापैकी. पहा तुम्ही.
हे पहा मित्रांनो, मस्त व्यवस्थित बांधलं, काही हालत नाही, काही नाही. फिट झालं ते आता बांधून मस्त बढियापैकी. तर मी चाललो घरी, तर घरी जाऊन चार्जिंग लावून देतो. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट्स करून सांगा आणि लाईक, शेअर, चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.